नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर Sanskar's Kitchen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहे नाश्त्यासाठी मस्त अशी मसाला पावची रेसिपी. तर नेहमी नेहमीचाच नाश्ता करण्यापेक्षा आज काहीतरी वेगळं बनवूया. तर तुम्ही बघू शकता इथे रेडी झालेला आहे आपला पाव, मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान होतो आणि खूप कमी साहित्यामध्ये होतो. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे साहित्य आधी दाखवते. इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची घेतली आहे, टोमॅटो घेतलेले आहेत, आलं लसूण ठेचून घेतले मी, कोथिंबीर घेतलेली आहे, काही बेसिक मसाले आहेत, तर पावभाजी मसाला आहे, धने पावडर आहे, मीठ, हळद आणि थोडासा मसाला घेतला मी, तिखट मसाला, बटर आहे आणि पाव घेतले. तर पावाला अशी मधून चीर द्यायची आपल्याला. आता एक पॅन गरम करायला ठेवूयात आपण. त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केले मी आधी, आता बटर ॲड करूयात. आता थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला खूप असं ब्राऊन परतायचं नाही, अगदी एक एक मिनिटावर सगळं परतायचंय. आता थोडासा गुलाबी रंग आला की आपल्याला आलं लसूण घालायचं त्याच्यामध्ये, ते पण असं छान परतून घेऊयात. आता आपल्याला शिमला मिरची ॲड करायची आहे त्याच्यामध्ये. तर हे सगळं साहित्य मी चॉपरमधून कट करून घेतलंय. तर तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर अगदी बारीक बारीक कट करून घ्या. आता हे पण छान परतून घेऊयात आपण. आता टोमॅटो ॲड करूयात. फक्त तुम्हाला कटिंगसाठीच थोडासा जास्त वेळ जाईल, बाकी ही रेसिपी बनवायला एवढा असा वेळ नाही लागत. तर हे सगळं छान आता परतून झालेलं आहे. आता आपण जे मसाले काढून ठेवले ते ॲड करूयात. सगळं छान एकजीव करायचं आहे आपल्याला. मसाला फक्त व्यवस्थित भाजला गेला पाहिजे आपला. आता इथे आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. वरून आपण कोथिंबीर घालूयात. एकदा मिक्स करून घ्यायचंय सगळं. आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे, म्हणजे बेसिक हा मसाला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आपण. आता पाव घ्यायचा आहे आणि त्याला आतून थोडंसं बटर लावायचं आहे, म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरी चालेल, पण टेस्ट आणखीन छान येईल त्याने. आता हा मसाला त्याच्यामध्ये भरायचा आहे आपल्याला. तर असेच मी सगळे पाव म्हणजे मसाला भरून रेडी करून ठेवणार आहे. तर इथे आपले सगळे पाव तयार झालेले आहेत. आता त्याच पॅन पॅनमध्ये तेल घेणार आहे मी थोडंसं आणि थोडंसं बटर घेणार आहे.
बटर तुम्हाला हवं तितकं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ऍड करू शकता. आता आपण जे मसाले भाजीमध्ये ऍड केले होते तेच थोडेसे मसाले याच्यामध्ये ऍड करतोय. आणि जी भाजी होती आपली म्हणजे मसाला होता तो थोडासा काढून ठेवला होता, तो पण ऍड करतोय आपण. आता कोथिंबीर घालूयात. सगळं छान एक परतून घेऊयात एक मिनिटभर. आणि आता आपण सगळे पाव त्याच्यावरती आलटून पलटून शेकून घ्यायचे छान. तर छान असे क्रिस्पी होऊन द्यायचेत आपल्याला. तुम्ही बघू शकता छान असं भाजून झालेलं आहे आपल्या एका साईडने. आता पलटी करून घेऊया. तर तुमच्याकडे जर मोठा पॅन असेल तर ॲट अ टाइम तुमचे एक चार ते सहा व्यवस्थित होतात पाव. आणि इथे आपला पाव रेडी झालेला आहे. तर पाहिलं मंडळी, अशा पद्धतीने खूप कमी साहित्यामध्ये तुम्ही मस्त असा मसाले पाव घरच्या घरी बनवू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा जेणेकरून आपल्या रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. तर पुन्हा एकदा भेटूया आणखीन एखाद्या रेसिपीसोबत.